नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhante Kashyap Lee यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपण सुरू करणार आहोत भगवान बुद्धाच्या तत्त्वज्ञानाची, सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची एक प्रबोधन मालिका. तर आजचा आपला टॉपिक आहे त्रिशरण आणि पंचशील. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा मूळ गाभा, ज्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांनी या मानवाच्या कल्याणासाठी, या विश्वाच्या कल्याणासाठी 6 वर्ष खडतर तपश्चर्या केली. भगवान बुद्धांनी त्याच्या धम्मामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिल्याप्रमाणे बुद्धिझमचा जवळपास पूर्ण इतिहास बघतो. म्हणजे त्यांच्या सिद्धार्थ गौतमाच्या जन्मापासून तर त्यांच्या गृहत्यागापर्यंत शाक्य आणि कोल्याचं भांडण, रोहिणी नदीच्या पाण्यावरून झालेला वाद, त्यानंतर सिद्धार्थ गौतम, आलारकराम, उद्दकरामपुत्त, संजय वेलटीपुत्त, मक्खली गोसाल, अजित केश कंबल या अनेक शांक्य तत्वज्ञान असेल, त्या काळचं जे वैदिक तत्वज्ञान होतं तिकडे जाऊन सिद्धार्थ गौतम शिक्षण घेतात, ध्यान मार्गाचं शिक्षण घेतात आणि त्यानंतर बुद्धगयेच्या पिंपळाच्या बोधिवृक्षाखाली त्यांना जगाच्या सत्याची म्हणजे सम्यक संबोधीची, बुद्धत्वाची प्राप्ती होते. इथपर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित द भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये बघत असतो. परंतु मंडळी, हे पंचशील जे आहे, बुद्धांचं जे मूळ गाभ्याचं जे तत्व आहे ते प्रत्येक भिक्षू, प्रत्येक बौद्धाचार्य, प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने लोकांना एक्सप्लेन करत असतो, सांगत असतो. खरं म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की जेवढा मला धम्म कळाला, जेवढा मला बाबासाहेब समजले किंवा माझ्या अनुभूतीच्या स्तरावर समजलेला जो धम्म आहे तो मला असं वाटतो की यही पस्सिको ओपनायको, म्हणजे माझ्या संपूर्ण जीवनामध्ये मला धम्मामधलं आवडणारं हे सगळ्यात सुंदर वाक्य ते म्हणजे यही पस्सिको ओपनायको. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे धम्मं कायेन पस्सती. हे तीनच वाक्य मला धम्मामध्ये खूप आवडतात. धम्मं कायेन पस्सती म्हणजे जो धम्म आहे तो कायेने म्हणजे शरीराने पाहिला पाहिजे, आचरण केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटलं की या मालिकेची सुरुवात आपण भगवंताच्या या पंचशिलामधून करूया. तर मंडळी, माझ्या श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, हे जे पंचशील आहे, हे पंचशील नेमकं काय आहे? भगवान बुद्धांनी मानवी जीवनाचं फाउंडेशन, ज्याला आपण काय म्हणतो, जेव्हा आपल्याला एखादं घर बांधायचं असेल तर आपण काय करतो, पाया खोदतो, फाउंडेशन. आणि म्हणून मानवी जीवनाच्या नैतिकतेचा आधार आहे पंचशील. तुम्हाला जर स्पिरिच्युअलिटीमध्ये, धार्मिकतेमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर त्यामध्ये पंचशील, त्रिशरण आणि पंचशील अत्यंत महत्त्वाचं आहे उपासकांसाठी. मी तर म्हणे उपासकांसाठीच नाही तर मानवासाठी हे पंचशील गरजेचं आहे.
तर यामध्ये प्रथम येतात तीन रत्न. आता हे तीन रत्न कुठले आपण थोडक्यामध्ये समजून घेऊया. तीन रत्न म्हणजे बुद्ध, बुद्धरत्न, बुद्धं शरणं गच्छामि, मी बुद्धाला शरण जातो. आता माझ्या प्रिय बौद्ध उपासक उपासिकांनो, याच्यामध्ये गैरसमज असा बराच आहे की बाकीचे लोक म्हणतात मग बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे बुद्धाला असं लोटांगण घालणे का, त्यांच्या मूर्तीला वंदन करणे का, बुद्धाला शरण गेल्यानेच आम्हाला ज्ञान प्राप्त होईल का किंवा आम्हाला सुख प्राप्त होईल का, आम्हाला समाधान मिळेल का? नाही मित्रांनो, बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ अगदी आपल्या पद्धतीच्या अनुभूतीवर तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर शब्दशः अर्थ बघाल, शब्दशः अर्थ म्हणजे मी बुद्धाला शरण जातो असं जर त्याचा अर्थ बघितला तर एक वेगळ्या प्रकारे आपण एका स्पिरिच्युअलिटीमध्ये येतो, वेगळ्या प्रकारचं आपल्याला ते म्हणजे आपण त्याला ग्रहण करतो. परंतु बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ जो आहे तो जसा शब्दशः अर्थ आहे तसा तो नाही आहे. बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे स्वतःच्या बुद्धीला शरण जाणे. बुद्धं शरणं गच्छामीमध्ये म्हणजे त्या बोधीला शरण जाणे जी बोधी सिद्धार्थ गौतम बुद्धाला, तथागत भगवान गौतम बुद्धाला पिंपळाच्या झाडाखाली प्राप्त झाली. बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे तुमच्यामध्ये असणारा जो बुद्धत्वाचा अंश आहे, तुमच्यामध्ये असणारा जो चांगुलपणाचा अंश आहे, तुमच्यामध्ये असणारा जो नैतिकतेचा अंश आहे, तुमच्यामध्ये असणारा जो दैवत्वाचा अंश आहे, त्या दैवत्वाला शरण जाणे म्हणजे बुद्धं शरणं गच्छामी. म्हणजे आपण मूर्तीला दंडवत घातल्याने किंवा पंचांग नमस्कार केल्याने ते बुद्धं शरणं गच्छामी झालं नाही. बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे आपल्या बुद्धीला, आपल्या बुद्धत्वाला, आपल्याकडे एक सम्यक दृष्टी असली पाहिजे. जर मी तुम्हाला एका हातामध्ये माती दिली आणि एका हातामध्ये तुम्हाला अन्न दिलं तर आपण काय खाणार आहोत? अन्न खाणार, माती खाणार नाही, राईट? याचा अर्थ बुद्धं शरणं गच्छामी, मला बुद्धी आहे. मी जर तुम्हाला सांगितलं की हे विहीर आहे, कोरडी विहीर आहे, याच्यामध्ये उडी टाकायची, आणि हे आहे, हे पाण्याची विहीर आहे, तुला पोहणं येते, इकडे उडी टाकायची, तर आपण कुठे उडी टाकणार? पाण्याच्या विहिरीमध्ये, कोरड्या नाही. बुद्धं शरणं गच्छामी, बुद्धीला शरण जाणे, बुद्धत्वाला शरण जाणे, त्या बोधीला शरण जाणे. आणि म्हणून हे पहिलं रत्न आहे. आणखी मला एक्सप्लेन करायचं होतं पण व्हिडिओ जरा लांबू शकतो, त्यामुळे आवर्त घेतो. तर बुद्धं शरणं गच्छामी म्हणजे बुद्धाला शरण जाणे, बुद्धत्वाला शरण जाणे, हे आपलं झालेलं आहे. दुसरं आहे धम्मं शरणं गच्छामी. आता धम्मं शरणं गच्छामीवरती जवळपास 1 तास ते 2 तास याच्यावर पूर्ण मालिका होऊ शकते, परंतु मी अगदी थोडक्यामध्ये सांगेल. धम्मं शरणं गच्छामी म्हणजे धम्माला, साक्षातो भगवता धम्मो संदिष्टिको कालिको यही पश्चिको उपनायको, हा जो धम्म आहे हा इथेच करा आणि इथेच भरा असं म्हणणार आहे. आणि धम्मं कायेन पश्यति, या शरीराने, देहाने, या 3.5 हाताच्या या देहाने तुम्ही धम्माला जाणलं पाहिजे, अभ्यासलं पाहिजे, त्याचं पालन केलं पाहिजे, म्हणजे धम्मं शरणं गच्छामि. आणि संघं शरणं गच्छामि, संघ, तुमचा संघ, उपासक उपासिकांचा संघ, भिक्षूंचा संघ, भिक्षुणींचा संघ, चांगल्या लोकांचा संघ, संन्यासाचा संघ, या संपूर्ण निसर्गाचा एक संघ, माणुसकीच्या लोकांचा एक संघ. संघं शरणं गच्छामि, मी संघाला शरण जातो भगवंताच्या. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वंदामि सब्बदा. म्हणजे भूतकाळात असणारा जो भिक्षूंचा भिक्षुणींचा संघ आहे, चांगल्या माणसांचा, संतांचा, बुद्धत्व लोकांचा संघ आहे, त्या संघाला शरण जातो. वर्तमान काळात जो संघ आहे त्या संघाला सुद्धा शरण जातो आणि भविष्यात होणाऱ्या भिक्खू संघाला, भिक्षुणी संघाला, उपासक उपासिका संघाला मी शरण जातो. शरण जातो म्हणजे तो संघ सुपटिपन्नो भगवतो सावक संघ आहे, सन्मार्गावर आरूढ आहे, चांगल्या मार्गावर आरूढ आहे. आयपटिपन्नो, सामीचिपटिपन्नो, सत्य मार्गावर आरूढ आहे, ज्ञानाच्या मार्गावर आरूढ आहे, सेवेच्या मार्गावर आरूढ आहे. तो संघ भिक्षूंचा असू शकतो, भिक्षुणींचा असू शकतो, उपासक असू शकतो, उपासिकेंचा असू शकतो, संन्याशांचाही संघ तो असू शकतो. म्हणून संघाला शरण जातो. हे झालेलं आहे संघं शरणं गच्छामि. मित्रांनो, त्रिशरण आपल्या जीवनामध्ये फार गरजेचं आहे. या त्रिशरणाला समजून घ्या आणि पंचशिला म्हणजे पाच तत्व बुद्धांचे हे आपण पुढच्या सत्रामध्ये नक्की बघूया. जय भीम, नमो बुद्ध. Thank you.